सिद्धिविनायक मंदिर ते सेक्टर 16, सेक्टर 17, सेक्टर 8 मार्गे अशी काढण्यात आली. यावेळी शोभायात्रेत महिला भगिनींनी मराठी संस्कृती दर्शवणारा वेश परिधान करत लेझिमचा ठेका धरला. तर शिवकालीन शास्त्राच्या प्रत्यक्षकाने नागरिकांच्या मनात एक आगळावेगळा उत्साह भरला. या प्रसंगी विविध ठिकाणी देवीच्या मूर्तीचे स्वागत करण्यात आले. तसेच आई तुळजाभवानी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यापूर्वी एक दिवस अगोदर देवीची मूर्ती ही तांदळात मोठ्या भक्तिभावाने ठेवण्यात आली. यावेळी आई तुळजाभवानीची पाषाणातील मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज यांची सिंहासनाधीशरूपी पाषाणाची मूर्ती, काळ भैरवनाथांची पाषाणाची मूर्ती, कलशारोहण यांचे तुळजापूर येथील मंदिराचे मुख्य पुजारी अमरराजे कदम व श्री वल्लभानंद सरस्वती स्वामी महाराज गाणगापूर यांच्या शुभ हस्ते धार्मिक पूजाविधीप्रमाणे प्राणप्रतिष्ठा मोठ्या भक्तिभावाने करण्यात आली. या प्रसंगी होम हवन, अभिषेक देखील करण्यात आले. तसेच देवीची महाआरती करताना देवीला 56 भोग देखील दाखवण्यात आले. यावेळी कन्यापूजन देखील करण्यात आले. महाराष्ट्राच्या पवित्र भूमीमध्ये सांस्कृतिक व धार्मिक परंपरेमध्ये कुलदैवताला अनन्यसाधारण महत्त्व असून रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आई तुळजाभवानी मंदिराची उभारणी करण्यात आल्याने हजारो भाविकांनी देवीच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने रांग लावत महाप्रसादाचा लाभ देखील घेतला. यावेळी सर्व पक्षांच्या नेत्यांनी देखील आपली उपस्थिती दर्शवत देवीचे मनोभावे दर्शन घेतले. या प्रसंगी अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांनी मान्यवरांचे स्वागत केले. तसेच हा उत्सव सोहळा पार पाडण्यासाठी मंदिराच्या सर्व आजी माजी सदस्यांचे योगदान लाभले. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आता देवीकडे मागण्यासारखं काही राहिलेलं नाही. जे जे मनामध्ये आणलं ते ते पूर्ण करत गेलं.
मंदिरामध्ये जेही आपले कार्यकर्ते सक्रिय आहेत, त्या सर्वांना विनम्र की मंदिराच्या बाहेर आपण सर्व जरा लक्ष द्यावं.
एक रुपया कमी पडला नाही असं काम होत गेलं. आणि आज आमचे तुळजापूरचे मुख्य पुजारी, विश्वस्त तुळजापूर भवानी माता मंदिराचे विश्वस्त अध्यक्ष हे सगळे आमच्या बरोबर आले आणि त्यांनी आम्हाला विधी समजावून सांगितले.
जेही मंदिराच्या बाहेर आपले कार्यकर्ते उपस्थित आहेत, त्या सर्वांना विनंती की बाहेर जा, जेवणाची त्या ठिकाणी भोजनाची व्यवस्था आहे, दर्शनासाठी जी वाट त्यासाठी आपल्याला व्यवस्था करायची आहे.
देवीने आम्हाला एवढं भरभरून दिलंय की आता मागण्यासारखं काही राहिलेलं नाही. हे करोना काळामध्ये थांबलेलं काम माझ्या हातून पूर्ण झालं, हे माझं मी भाग्य समजतो. आमच्या त्यावेळेस काही लोक आमच्यातली गेली करोनामध्ये, त्यांचा आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
म्हणून फक्त संगीत आणि त्या ठिकाणी विनंती करतो की जेवढेही कार्यकर्ते आहेत आणि सर्वांना विनंती करतो की आपण आणि सेक्युरिटी साहेब पण साठी दर्शनाची व्यवस्था त्या ठिकाणी आपण सर्व भावांना सर्वांना सांगायचं.
आणि या सगळ्या आपल्या मराठा समाजाची आज वास्तू उभी होते, यासाठी आम्ही सगळ्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद. आपण इथे तुळजापूरला जे विधी होत आहेत तेच सर्व करायचे ठरवलेले आहेत. म्हणून आम्ही अमरराजेंबरोबर कायम संपर्कात असतो की बाबा आम्हाला काय मार्गदर्शन करत असतात ते, त्याप्रमाणे आम्ही विधी करतोय. आणि त्यांना सामाजिक कामं जे वरती आम्हाला वसतिगृह करायचे आहे मुलांसाठी, स्पर्धा परीक्षेला येणारी मुलं, काही आपली पोलीस भरतीला येणारी मुलं, ही आमच्या समाजाची मुलं फुटपाथवर झोपतात. बरेच वेळा मी बघितलं, आम्ही तिथे जाऊन अन्नदान वगैरे केलेलं आहे. पण आता आम्ही त्यांना कायमची वास्तू निर्माण करतोय की त्यांनी यावं. 1-2 वर्षात आमचं हे सगळं पूर्ण होईल आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांना विनामूल्य मोफत राहण्याची जेवणाची व्यवस्था करणार आहोत.
जिल्हा मराठा सेवा संघ यांचं 3 वर्षाचं स्वप्न आज साकार झालंय. आज भवानी मातेची ऐरोलीमध्ये सेक्टर 8 येथे प्राणप्रतिष्ठा झाली आणि आता मंदिर कुलस्वामिनीचं मंदिर हे सर्वांसाठी खुलं केलेलं आहे. आज पाहताय भरपूर गर्दी आहे आणि हे आईचा आशीर्वाद आहे की तिने स्वतःला इथे स्थापन करून घेतलं आहे आणि ऐरोलीकर आणि सगळ्या नवी मुंबईकरांना तिचं दर्शन घ्यायला मिळतं.
नवी भक्त रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
मागील 3 दिवसापासून कार्यक्रम चालू आहेत. पहिल्या दिवशी गणेश पूजन आणि इतर पूजन करण्यात आलं.
कृपया लाईन आणि शिस्त, सर्वांना दर्शन देणार याची सर्व घ्यायची.
दुसऱ्या दिवशी होम हवन झाले आणि आज प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोपणचा कार्यक्रम पार पाडलेला आहे सकाळी आणि आता तिचं भाविकांसाठी दर्शनासाठी खुलं केलेलं आहे.
उपस्थित सर्व भाविकांचं
आणि पाहता आपण भरपूर प्रतिसाद मिळतोय, कारण पूर्ण नवी मुंबईमध्ये कुलस्वामिनीचं मंदिर कुठेच नाही आहे आणि ऐरोलीला आपण प्रत्येक तुळजापूरची देवीचं आसन तिला निर्माण केलेलं स्थान आणि हे स्थान इतकं आहे की प्रत्येकाची कुलस्वामिनी असते आणि त्याप्रमाणे कुलस्वामींचं दर्शन घेण्यासाठी आज भरपूर रांग लागलेली आहे आणि सगळ्या भाविकांचं स्वागत आहे रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघातर्फे.
आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी आल्याबद्दल हार्दिक हार्दिक स्वागत. कृपया लाईन मध्ये दर्शन घ्या. दर्शन झाल्यानंतर आपण महाप्रसाद करायचा आहे. सर्व भाविकांचं आपण किंवा असं आपण सगळ्यांनी.
रत्नागिरी मराठा सेवा संघाच्या वतीनं या ठिकाणी दिनांक 21 एप्रिल पासून ते आज 25 एप्रिल पर्यंत श्री तुळजाभवानी मातेच्या मूर्तीचे प्राण प्रतिष्ठापना असेल, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचे सिंहासनावरती जी मूर्ती त्याचं प्राण प्रतिष्ठापना असेल आणि त्याचबरोबर या मंदिराचं कलशरोपण आणि इतर धार्मिक विधी आज या ठिकाणी ऐरोली या गावामध्ये या रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाने जे मंदिर उभा करून या परिसरातील देवी भक्तांना त्यांच्या समस्याचं निरसन करण्यासाठी साक्षात देवीच या ठिकाणी त्यांनी उभा करून फार मोठं पवित्र काम त्यांनी केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी आम्हाला तुळजापूरहून खास या मंडळाचे अध्यक्ष कमलाकर भाऊ कदम यांनी आम्हाला विनंती करून जे आम्हाला या ठिकाणी बोलवून घेतलं आणि या ठिकाणी देवीच्या ज्या धार्मिक विधी कशा असतात त्या समजून घेतल्या आमच्याकडून. आणि या ठिकाणी वर्षभरात ह्या तुळजाभवानी तुळजापूरला जशा धार्मिक विधी होतात त्याच पद्धतीने या ठिकाणी धार्मिक विधी करण्याचा त्यांचा संकल्प आहे. आमची तुळजापूर गोपे पुजारी मंडळाच्या वतीनं या मंडळाला विनंती आहे की या ठिकाणी गोरगरिबांना आणि या ठिकाणी ह्यांचा जो संकल्प आहे, उद्देश आहे की गोरगरिबांना मदत करणे आणि देवीचं धार्मिक महात्म्य या परिसरामध्ये पसरवणे, तर या कामामध्ये आई तुळजाभवानी त्यांना पूर्ण शक्ती प्रदान करोत आणि सर्वसामान्य लोकांना या मंदिराच्या माध्यमातून चांगली मदत व्हावी हीच मी आम्ही शुभेच्छा देऊन आई तुळजाभवानीला आणि या मंडळाला नतमस्तक होऊन आम्ही त्यांचा आभार व्यक्त करतो.
आनंदाची गोष्ट आहे की रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी माता मंदिराचं आज
मंदिराच्या गाभाऱ्यात गर्दी झालेली आहे, कृपया खूप लागलेली आहे.
आपल्या जनतेसाठी आज गाभारा त्या ठिकाणी जनतेसाठी, त्या मातेच्या सर्व भक्तांसाठी खुला करण्यात आला.
भाविक 7 नंबरवरती दर्शनासाठी हजर आहे, उपस्थित आहे.
आज खूप भाग्याची गोष्ट आहे आमची की मातेचं दर्शन घेण्याचं आम्हाला भाग्य मिळालं.
तरी सर्वांना नम्र विनंती की
आमच्या सावंतताई, आमच्या पोळताई, आमच्या पाटीलताई या सर्व भगिनी यांनी सर्वांनी मेहनत केलेली मंडळी आहेत. माननीय गणेशजी नाईक साहेबांनी त्यावेळेस ह्या प्लॉटसाठी खूप सिडकोमध्ये मेहनत झाली होती. मंडळाचे सर्व पदाधिकारी सातत्यानं दादांच्याकडे येत होते. तत्कालीन आमदार संदीपजी नाईक यांनी सातत्यानं पाठपुरावा केला आणि आज मला आनंद होतो की अनेक अनंत अडचणीतून देवी मातांनी पण काय बघितलं की हे माझे भक्त किती प्रयत्न करतात आणि त्या प्रयत्नातून हे यश निर्माण होते. आज सिडकोच्या माध्यमातून मिळालेलं हे जागा आज इथे एक भव्य असं सुंदर मंदिर निर्माण झालेलं आहे. आज देवी मातेला प्रार्थना आहे की तिच्याकडे येणाऱ्या प्रत्येक भक्ताची दुःख हरण होऊन त्यांना या ठिकाणी शक्ती मिळो. अजून दोन कार्यालय, दोन मंदिर मजले या ठिकाणी बांधण्याचं काम बाकी आहे. मला विश्वास आहे की सर्व भक्तांच्या ताकदीवरती हे उरलेलं काम पूर्ण होईल आणि हे भक्तिभावासाठीच मंदिर आहे.
सर्व भाविकांनी सहकार्य करायचं आहे.
बाजूला आहे ते समाजसेवा आहे. इकडे अनेक वेगवेगळे कार्यक्रम होतील, लोकांची जनतेची सेवा होईल आणि म्हणून हे मंदिर आणि समाज मंदिर असं दोन्ही जनतेसाठी लवकरच उपलब्ध होईल.
आई तुळजाभवानी महिमाच असा आहे.
लवकर हे काम होण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत आणि मी मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सांगेन की पुन्हा आम्ही सांगतो की आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत.
कैलासवासी लक्ष्मण यांच्या स्मरणार्थ कुमार आर्यन राजेंद्र चाळके यांनी 25,000 सुवर्ण दिलेलं आहे.
जेव्हा जेव्हा तुम्ही सांगणार आम्ही तुमच्या सेवेला हजर आहोत.
जोरदार जरा टाळ्या वाजवून या भाविकाचं.